एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. पुण्यात शिकत असलेल्या तरुणीचा जी बी एसमुळे मृत्यू, पाणीपुरी खाल्ल्यानंतर त्रास सुरू. जी बी एस या गूढ आजारामुळे राज्यात घबराट पसरलेली असताना आता या आजाराचे बळी वाढत चाललेले आहेत. या आजाराने पुण्यात शिकत असलेल्या एका विद्यार्थिनीचा बळी गेला आहे. या विद्यार्थिनीने पुण्यात सिंहगड परिसरात ही विद्यार्थिनी शिकत होती. तिला पाणीपुरी खाल्ल्यानंतर त्रास होऊ लागला होता. त्यानंतर तिची तब्येत खालावली. तिच्यावर बारामतीत रुग्णालयात उपचार सुरू होते. काल तिचा मृत्यू झाल्याने खळबळ उडाली आहे. तीन आठवड्यांपूर्वी पुण्यातील सिंहगड परिसरात शिकत असलेल्या बारामतीमधील तरुणीला पाणीपुरी खाल्ल्यानंतर त्रास सुरू झाला होता. ही तरुणी बारामतीत पोहोचल्यानंतर तिला जुलाब, अशक्तपणा जाणवू लागला होता. बारामतीमधील रुग्णालयात उपचारासाठी गेल्यानंतर डॉक्टरांनी तपासणी केली असता त्यानंतर लगेच डॉक्टरांनी तिला पुण्याला उपचारासाठी घेऊन जाण्याचा सल्ला तिच्या नातेवाईकांना दिला. गेली तीन आठवडे तिची सुरू असलेली झुंज अखेर संपलेली आहे. पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना तिचा काल अचानक मृत्यू झाला आहे. किरण राजेंद्र देशमुख असं या दुर्दैवी युवतीचं नाव होतं. Bureau report, S B N Marathi, Pune.